मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांचा सोलापुरातून पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सुरू होताच महाविकास आघाडीच्या बैठकांना वेग आलाय. उद्धव ठाकरे यांनी नवी दिल्लीत जाऊन काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह वरिष्ठ काँग्रेस नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्यात. तर मुंबईत महाविकास आघाडीतल्या तीनही पक्षांच्या नेत्यांनी एकत्र बैठक घेऊन पुढची रणनीती ठरवली आहे. मनोज जरांगे यांनी सोलापुरातून पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सुरू केला. त्यांनी नेहमीप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री छगन भुजबळ, खासदार नारायण राणे यांच्यावर शेरेबाजी करून टीकास्त्र सोडलंय. लोक मतांसाठी पावसात भिजत होते, तुम्ही जातीसाठी पावसात भिजा असं सांगून मनोज जरांगे यांनी शरद पवारांचं नाव न घेता त्यांना टोला हाणलाय. तुम्ही पावसात भिजलात तरी तुम्हाला मतं देणार नाही असं ते म्हणाले. पण त्यांनी सगळ्या टीकेचा रोख देवेंद्र फडणवीस, नारायण राणे, छगन भुजबळ यांच्या भोवतीच ठेवला. जिथे फडणवीस आणि भुजबळ एकत्र जातील तिथं त्यांचे उमेदवार पाडा असं आव्हान मनोज जरांगे यांनी दिलंय. मनोज जरांगे यांनी पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सुरू करताच महाविकास आघाडीतल्या नेत्यांना हुरूप चढलाय. जयंत पाटील, नाना पटोले, विनायक राऊत, विजय वडेट्टीवार आदींनी एकत्र बैठक घेतली आहे. सोळा ऑगस्टला षण्मुखानंद हॉलमध्ये महाविकास आघाडीचा मेळावा घेऊन प्रचाराचा प्रारंभ करायचं ठरलंय. त्याचबरोबर वीस ऑगस्टला राजीव गांधींच्या जयंतीदिनी राहुल गांधी मुंबई दौऱ्यावर येणार आहेत. त्यावेळी महाविकास आघाडीचा महामेळावा घेण्याचं देखील या नेत्यांनी ठरवलंय. त्यापूर्वी काल सकाळीच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शिवस्वराज्य यात्रेची घोषणा केली आहे. मनोज जरांगे यांचा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सुरू होताच महाविकास आघाडीतल्या नेत्यांना हुरूप आल्यानं त्यांनी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं पुढची रणनीती ठरवण्यासाठी बैठक घेऊन वेगवेगळे राजकीय कार्यक्रम ठरवायला सुरुवात केली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.